ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
ही बातमी ऐकल्यावर तुम्हीही म्हणाल, अजूनही माणुसकी जिवंत आहे. वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा रिंगेवाडी भागात घडलेली ही घटना. बस स्टॉपवर निपचित पडलेल्या एका वयोवृद्ध अनोळखी व्यक्तीला पोलीस आणि पोलीस पाटील यांनी देवदूत बनत जीवदान दिलाय.
भुईबावडा रिंगेवाडी बस स्टॉपवर सोमवारी सकाळी एक वयोवृद्ध इसम प्लास्टिक कागदावर निपचित अवस्थेत पडलेला होता. ओळखही नव्हती, तब्येतही चिंताजनक होती. ही बातमी प्रवाशांनी रिंगेवाडीचे पोलीस पाटील मनोज चव्हाण यांना दिली. ती घटना समजताच चव्हाण हे तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी येथील परिस्थिती जाणून घेऊन याबाबत वैभववाडी पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र पाटील, गणेश भोवड, रणजित सावंत हे घटनास्थळी पोहोचले. या सर्वांनी मिळून प्रथम त्या वृद्धाची स्वच्छता केली, पाणी दिलं. त्यानंतर ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर त्या वृद्धाची तब्येत ठीकठाक झाली. थोडे स्थिर स्थावर झाल्यावर त्यांची विचारपूस केली असता ते रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील डोंगरी कणेरी येथील असल्याचं समजतं. लक्ष्मण यशवंत कणेरी असं त्यांचं नाव आहे. ते 10 सप्टेंबरपासून बेपत्ता होते. त्याबाबत राजापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होती. पोलिसांनी त्यांच्या नातेवाईकांना संपर्क साधलाय. सोमवारी रात्री नातेवाईकांच्या ताब्यात त्यांना देण्यात आलं. या मदत कार्यात योगेश पाथरे, सिद्धांत कलमष्टे यांनीही सहकार्य केलं. पोलीस पाटील आणि पोलिसांनी दाखवलेल्या माणुसकीचं सर्वत्र कौतुक होत आहे. Shridhar Salunkhe, Kokansad live, Vaibhavwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.